एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चौऱ्याण्णववी जयंती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चपळगाववाडी, तालुका अक्कलकोट येथे व श्री रेवण सिद्धेश्वर सार्वजनिक वाचनालय चपळगाववाडी येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शाळा व्यवस्थापन समितीचे विद्यमान अध्यक्ष अन्सर नदाफ व माजी अध्यक्ष गौरीशंकर दोड्डाळे यांच्या हस्ते शिवप्रभूंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी तुकाराम जाधव सरांनी शिवप्रभूंच्या कार्याची थोरवी आपल्या कवितेतून गायली. अर्पिता माशाळकर हिने शिवा काशीद शिवरायांच्या वेशात सिद्धी जोहरच्या भेटीला जातो ते कथानक आपल्या ओघवत्या भाषाशैलीत उपस्थितांसमोर मांडून टाळ्या मिळवल्या. तसेच यल्लप्पा बन्ने, ओम माशाळकर, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य स्वामीनाथ परशेट्टी, माजी अध्यक्ष गौरीशंकर दोड्डाळे यांनीही आपल्या मनोगतात शिवप्रभूंवर स्तुतीसुमने उधळली. यावेळी मोहम्मद नदाफ, अनिल दसाडे, पैगंबर नदाफ, बाबुराव इटकाळे, नागप्पा सौदागर, कल्लप्पा चिट्टे, मल्लप्पा कोरे, राजशेखर बन्ने, मुख्याध्यापक शिवशरण गोविंदे, सहशिक्षक तुकाराम जाधव, बहुसंख्य पालक, ग्रामस्थ व विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.